छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. इतिहास इतिहास हा कोणाच्या अभ्यासाचा विषय आहे. इतिहास हा कोणाच्या अभ्यासाचा विषय आहे, कोणाच्या प्रेरणेचा विषय आहे, तर कोणाच्या स्वाभिमानाचा विषय आहे. अहो एवढंच नाही, एवढंच नाही तर इतिहास अनेकांच्या घडण्याचा आणि घडविण्याचा विषय आहे. युगायुगातून युगायुगातून एखादा युगपुरुष जन्माला येतो आणि युगे युगे तो प्रेरणा देत राहतो. छत्रपती संभाजी महाराज हे सुद्धा अशाच एका असामान्य युगपुरुषाचे नाव आहे. या युगपुरुषाचा आज जन्मोत्सव सोहळा म्हणजे खरं तर तुमच्या आमच्यासाठी एक जिवंत प्रेरणेचा सोहळा. आणि अशाच या जिवंत प्रेरणेचं संयोजन आज या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे ग्रुप शिवनेर यांनी केलं, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानते. खरं तर एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्यांचे पुतळे आणि स्मारक होणं स्वाभाविक आहे, पण खरं तर एखादी व्यक्ती जिवंत असताना त्यांच्या हयातीतच त्यांच्या कर्तृत्वाची स्मारक उभी राहत असतील ना, तर हे भाग्य फक्त छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या वाट्याला आलं. आज जगात सगळ्यात जास्त जर कुणाचे पुतळे आणि स्मारक असतील ना, तर ते छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचे आहेत. का आज तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली छत्रपती शिवरायांचा जन्म होऊन, नुसते साडेतीनशे वर्ष तर स्वराज्याला झाली, तरी अजूनही या राजाची जादू कमी झाली नाही, उलट ती अधिकाधिक वाढत चालली. इथं कोणाला सांगावं लागत नाही महाराज कोण होते, इथं कोणाला सांगावं लागत नाही महाराजांनी नेमकं काय केलं. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शहासुरो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे त्या सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो मराठ्यांचा भगवा समंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आई साहेब. परमलखात राहून सुद्धा स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले, आपल्या पित्यावरचा वारस स्वतःच्या अंगावर झेलणारे जीवामाल, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शंभूराजे. आणि पित्यानं निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षणच केलं नाही, तर पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्य दहा पटीनं वाढवलं.
म्हणतात ना म्हणतात ना नियतीचे मालिक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करायचं. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. प्रथमतः या सगळ्या वीर महामानवांना मी अभिवादन करते आणि माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. माझ्या सुलतानांना बजावित होते की या पृथ्वीवरचा भार नाहीसा करण्यासाठीच मी जन्माला आलो आहे. माझ्या भूमीचे संरक्षण करणे माझे कर्तव्य आहे आणि ते बजावण्यासाठी मी कधीही चुकणार नाही. आणि खरंच आणि खरंच महाराजांनी या भूमीचा आजचा हा क्षण आहे. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तारा चमकला, तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एक आरोळी एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कड्या कपारात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, शंभू राजा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा माझा राजा जन्मला. इतिहास घडविणारे आम्ही असे जन्मले ना कुठे, इतिहास घडविणारे आम्ही असे जन्मलो ना कुठे. अरे अरे झुकविले त्या हिमालया, पूजितो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, सहन होणार नाही स्वराज्याची फरेब. जातीवंत हृदयात आमच्या धडकतात आऊसाहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यांतील अश्रू आपोआपच ढळतात. अरे जिथं पडती पावलं आमची, जिथं पडती पावलं आमची, त्याच इतिहासाच्या वाटा वाकत तर नाहीच, वाकत तर नाहीच, पण मोडणारही नाही मराठा. पण पण मराठा नक्की म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो, तर मराठा म्हणजे मोडेल पण मागे हटणार नाही, तोच खरा मराठा. मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या. आज आपण या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करतोय, पण ही जयंती का आणि कशी साजरी करावी हाही फार महत्वाचा मुद्दा आहे. जयंत्या सगळ्यांच्या साजऱ्या होतात का? आपल्या पण होणार आहेत का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती खऱ्या अर्थानं जनतेसाठी आणि रयतेसाठी जगली ना, त्याच व्यक्तींच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीनं छत्रपती शिवरायांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. असं वाटतं, असं वाटतं भल्या पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या काळजातून, या काळजातून, या अंतःकरणातून माझ्या राजाला साद घालावी, हाक मारावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राज, राजा, कशी पकडली हो एवढी बलाढ्य धारक तलवार? राज, राजा, आज आमच्या मावळ्याचा चहाचा कप उचलताना सुद्धा हात लटलट कापतोय राज. राजा, या बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मडी. महाराज, तुम्हा मुले पाहतो आम्ही देव्हाऱ्याचे कळस. तुम्ही नसता, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस. तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस. काय आदर्श घेतला हो आपण छत्रपती शिवरायांचा? काय आदर्श घेतला हो आपण छत्रपती शिवरायांचा? एक कवी फार सुंदर शब्दात लिहून सांगतात, आजही महाराष्ट्राच्या अस्मितेच्या नावानं छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज बिड्यांच्या पाकिटांवर दिले जात आहेत. हा आदर्श घेतला का हो आपण छत्रपती शिवरायांचा? ते बिड्या विके आहेत ना, पण जे पक्के विरोध करणारे असतात ना तेच बिड्या फुके असतात. हेच तर मोठं दुर्दैवाची गोष्ट आहे. हीच तर मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. इंग्लंडचे ग्रँडअप म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज फक्त लढवय्ये नव्हते, तर सामाजिक आणि अर्थकारणाची उत्तम जाण असणारे राजकारणी पुरुष होते. श्वासात रोखून वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखून वादळ, डोळ्यात रोखली आग. देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ. देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ. म्हणून जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, महाराजांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल ना तर आपलं वर्तन चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. महाराजांच्या अंगठ्या जर पोटात घालायच्या असतील ना तर तीच बोटं कोणाचा द्वेष करण्यासाठी दाखवली जाणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचा शर्ट जर अंगात घालायचा असेल ना तर तो शर्ट घालून कुठल्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांचं नाव जर या मुखात घ्यायचं असेल ना तर त्या तोंडामध्ये कुठलाच व्यसनी पदार्थ असणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.